Thackeray गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातील राजकीय वाद अवघ्या राज्याला माहीत आहे. शिवसेनेतून raj thackeray बाहेर पडल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतंत्र पक्ष स्थापन केला. तेव्हापासून ठाकरे कुटुंबातील राजकीय वाद सार्वजनिक व्यासपीठावरूनही दिसून आलेत. गेल्या काही दिवसांपासून या राजकीय वादांमध्ये raj thackeray यांच्या पत्नी sharmila thackeray याही जाहीर व्यासपीठावरून uddhav thackeray यांच्यावर टीका करताना पाहायला मिळतात. आता त्यांनी विक्रोळीतील एका महोत्सवातून uddhav thackeray यांच्यावर टीकास्त्र डागलंय. असं तर raj thackeray हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर कोणत्या ना कोणत्या कारणाने uddhav thackeray आणि raj thackeray आमने सामने येतात. एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी ते सोडत नाही. मात्र यावेळी uddhav thackeray यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे sharmila thackeray यांनी. एका कार्यक्रमात बोलताना sharmila thackeray नक्की काय म्हणाल्यात पहा.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप शुभेच्छा. एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज म्हणण्यापेक्षा 10 तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना त्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच्याच हातातनं पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
शिवसेनेतल्या दिग्गज नेत्यांना ज्या माणसामुळे पक्षातून बाहेर पडावं लागलं होतं, आज त्याच्याच हातातून पक्ष सुटला, अशी टीका नार्वेकर यांच्या निर्णयानंतर sharmila thackeray यांनी केली आहे. विक्रोळीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या आणि त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय, ज्याची चर्चा आज राजकीय वर्तुळात सुरू आहे. आदित्य ठाकरे यांच्यावरती काही महिन्यांपूर्वी दिशा सालियन मृत्यू प्रकरणी काही आरोप झाले होते आणि राज्य सरकारने त्यांची SIT मार्फत चौकशी करण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा हा प्रकरण खूप गाजला होता आणि या प्रकरणी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी sharmila thackeray यांना एक प्रश्न विचारला होता. तुम्ही एकाच कुटुंबातील आहात, त्यामुळे या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तेव्हा sharmila thackeray म्हणाल्या होत्या, आदित्य ठाकरे असं काही करेल असं मला वाटत नाही. चौकशी कुणाचीही होऊ शकते, कुणाचीही चौकशी लागू शकते. आम्ही पण यातून खूप गेलो आहोत, असं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि याची देखील खूप चर्चा झालेली होती आणि कुठेतरी आदित्य ठाकरे यांना त्यांनी साथ दिली आहे असं म्हटलं जात होतं. कधी कुटुंबातील सदस्य म्हणून साथ तर कधी राजकीय विरोधक म्हणून केलेली टीका सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.